आज 1 नोव्हेंबर आहे, शनिवार आहे. आता फक्त 5 मिनिटं व्यायाम करणार आहे. किती? फक्त 5 मिनिटं. उभा राहायला जागा असली की झालं. काय म्हणतो मी, उभा राहिला तरी व्यायाम होतोय. फक्त 5 मिनिटं. टायमर लावतो, फक्त 5 मिनिटं उभा राहायचं, नुसतं बोलत बोलत. मॅडम काउंट करतील.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फक्त व्यायामाला कारणं सांगू नका. तुम्ही कारणं सांगत बसला तर व्यायाम होत नाही. ज्यांना उभा राहिलेत नाही त्यांनी बसायचं, पाय पुढं सोडायचे आणि साईडला हात घ्यायचा. हां, पाय जवळ घ्यायचे, साईडला जायचं आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
हां, फक्त उभं राहून करायचं आहे. सोपं आहे. फक्त कारणं सांगायची नाहीत. व्यायामाला सुरुवात करायची आहे. ज्यांना उभा राहता पण येत नाही, वयस्कर आहात असं ज्यांनी किंवा वजन जास्त आहे त्यांनी आहेच पाय फक्त पुढे सोडायचे आणि पायाच्या बाजूला हात घ्यायचे. हां, आता बघा, हात एकच हात फक्त. हां,
1, 2,
दुसरा पाय मी नकळत उचलतोय.
3,
ताण द्यायचा लांब हात घेऊन,
4, 5, 6,
जेवढा लांब हात जाईल तेवढा.
7, 8,
मी बघा बाहेर आहे आता.
9, 10.
मी असं म्हणतो का तुम्हाला वस्तू घ्या आणि जिममधला बारा, काहीच नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
लय सोपं आहे, पण तुम्ही केला पाहिजे व्यायाम. हां, आता बघा, उजवा हात उजवा पाय दोन्ही मी या बाजूला घेणार आहे आणि ही पूर्ण बाजू ताण काढणार आहे. बघा, हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
लय सोपं आहे. फक्त 5 मिनिटं करतोय आपण. किती? 5 मिनिटं. त्याचा आनंद पण घ्या. उगाच काय जीवावाल्यागत व्यायाम करू नका, आळस काढा. आणि बॉडीला आळस नाही कसं फ्रेश वाटतं. उगाच जीवावाल्यागत व्यायाम कधी करू, कारणं सांगत बसायचं नाही. आता फक्त गुडघे दुखतात त्यांनी काळजी करा, मागं पुढं मागं पुढं केलं चालतंय. बाकीच्यांनी 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
मी हॅप्पी राहायचं, हॅप्पी. व्यायाम करतो म्हणजे आपण कणकणीत होणार आहे ना, तरुण व्हायचं आहे ना. पायाचं अंतर, हां, हात पुढे घ्यायचा आणि साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
कधी कधी चक्कर येण्याची शक्यता असते, शिस्तीत करायचं.
फक्त 5 मिनटं करायला लागली. किती? 5 मिनटं. इतकं एनर्जेटिक राहायचं, वजन आणि पोट कमी कराय कॅलरीज बर्न करायला लागतात सारख्या सारख्या म्हणतोय. हां, आता ज्यांना जमतं ते स्क्वॉटमध्ये बसायचं, म्हणजे पायाच्या स्नायूंची पण ताकद वाढेल. थोडंसं होल्ड होल्ड होतं तोपर्यंत करा, नंतर स्ट्रेट उभा राहा. 20 काउंट, टाचा शिवायच्या, बॉडी स्ट्रेट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8,
लय पाय अवघडलं तर मात्र स्ट्रेट उभा राहा. आणि गुडघं दुखतात, कधी दुखतात? गुडघ्याचा अँगल चुकला तर. हा गुडघा जो पुढे घेऊन आलाय मागं, इथून इथं खुर्चीत बसल्यागत करायचा आहे.
8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
परत रिलॅक्स व्हायचं. आता मी पाय पुढे घेणार आहे आणि बाहेरच्या बाजूला. Okay, start. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
इनर थायला पण होतोय. ताण काढा फक्त शरीरात पूर्ण. ज्यांना जमत नाही त्यांनी फक्त पाय उचलून टाका. आता नॉर्मली हा भाग ट्विस्ट करायचा आहे. लय वजन आहे, गुडघं दुखत आहेत, त्यांनी फक्त एवढंच करायचं, न जंप करता ह्या 30 काउंट करायचे आपण. Okay, start.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
20, हां, 30. रिलॅक्स व्हायचं. सगळं सोपं आहे आणि सगळं तुम्हाला जमतंय, फक्त पॉझिटिव्ह राहा. ठीक आहे, पायदा अंतर घ्या. 5 मिनटं झाले आहेत. हां, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की 3 मिनिटाचा व्यायाम, 5 मिनिटाचा व्यायाम किंवा 1 तासाचा व्यायाम हा आपणाला डायरेक्ट पोट कमी करत नाही, वजन कमी करत नाही. दिवसभरामध्ये किती कॅलरीज खातो, किती कॅलरीज बर्न करतो, ह्याला शास्त्र आहे. बऱ्याच वेळा काय होतं, एक जणांची कमेंट आली की 3 मिनिटांना व्यायाम केल्यानंतर ह्याला पुरावा द्या की पोट आणि वजन कमी होतं. कशा कशाला पुरावा पाहिजे तुम्हाला? या इथं जिममध्ये सगळं माहिती, त्याला खूप वेळ लागतो. हे एका 3 मिनिटात आपल्या लोकांना निगेटिव्हिटी टाकत बसू नका. ह्याची सवय बदलायला लागलो आणि बऱ्याच लोकांना फायदा व्हायला लागलाय. बऱ्याच लोकांना म्हणतो मी, सर्वसामान्य शेतकऱ्यांना सुद्धा आमच्या इतका चांगला अनुभव लागलाय की ते सुद्धा हॅप्पी आहेत, आनंदी आहेत. फोन करतात, आम्ही शेतात काम करतोय आणि तुमचं बघून करायला लागलोय, आम्हाला वाटायचं आमचं काम म्हणजेच व्यायाम. काय जण तर म्हणायचे की काम म्हणजे आम्हाला जमल का नाही व्यायाम, तर काय नाही, व्यायामाला काय लागत नाही. हा मोठा बाव केलाय, हा वजन कमी करणाऱ्या पावडर लोकांनी नाही मोठा काम बाव केलाय, काय नाही, घरचं खाऊन वजन कमी करायचं आहे. हा 5 मिनिटाचा व्हिडिओ जर असेल तर उगाच लय लेक्चर नको, पुढच्या व्हिडिओमध्ये लेक्चर मारू. व्यायामाला कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.